ऑगस्ट क्रांती दिनाच्या निमित्ताने पालिकेच्या Kurla एल विभागाच्या वतीने Har Ghar Tiranga Abhiyan रॅलीचे आयोजन करण्यात आले. मुंबई महानगरपालिकेच्या Kurla विभाग कार्यालय ते Kurla स्टेशन परिसरातील गांधी मैदानापर्यंत Har Ghar Tiranga रॅली काढण्यात आली. नागरिकांच्या हाती अभिमानाचा तिरंगा, मुखी भारत माता की जय, वंदे मातरम, जय जवान जय किसान घोषणांनी Kurla शहर देशप्रेमाने न्हाऊन निघाले. Har Ghar Tiranga रॅलीची सांगता गांधी मैदानामध्ये राष्ट्रगीताने करण्यात आली.
9 ऑगस्ट का ऑगस्ट क्रांती दिन आहे, त्यानिमित्त आपण घर घर तिरंगाचा जो महोत्सव आहे तो आपण चालू केलेला आहे आणि त्यानिमित्त पहिली आपण प्रभात फेरी सर्व पोलीस अधिकारी, महापालिका अधिकारी आणि सर्व सार्वजनिक मंडळ जी कुर्ल्यातले आहेत त्यांच्या सहकार्याने आपण आज रॅली अरेंज केलेली आहे आणि ते रॅलीचं पहिलं काय असे 5 रॅली आम्हाला अरेंज केलं.
घरोघरी तिरंगा अंतर्गत आज जी फेरी आयोजित केलेली आहे, तर मी महानगरपालिकेच्या उपक्रमामध्ये सहभागी झालेलो आहोत.
यावेळी मुंबई महानगरपालिकेचे Kurla एल विभागाचे सहाय्यक आयुक्त धनाजी हेर्लेकर, पालिका अधिकारी, पोलीस अधिकारी आणि कुर्ल्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.